नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या 2 तारखेला, 2 आणि 3 तारखेला या राज्यामध्ये काही ठिकाणी वादळी पाऊस राहणार. या बऱ्याच राज्यामध्ये, 2-3 राज्यात, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि राजस्थान या 3 राज्यामध्ये एकदम वादळी असा जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच पाहिलं असता उद्या 2 तारखेला IMD model हे मध्य महाराष्ट्रात देखील पावसाचा अंदाज आहे, नॉर्मल पावसाचा अंदाज दाखवत आहे, एकदम थोडा नॉर्मल एकदम. आणि महाराष्ट्रात इतर राज्यात वातावरण हे सध्या तरी एकदम क्लिअर दाखवत आहे, परंतु काही राज्यामध्ये किती प्रमाण ढगाळ राहील महाराष्ट्रामध्ये, तसेच महाराष्ट्रात इतर जिल्ह्यात पावसाचे प्रमाण कसे राहील. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्रात कमी दाब आहे, पण सध्या ते एशिया मॉडेल हे महाराष्ट्रामध्ये पावसाचे प्रमाण बिलकुल दाखवत नाही आणि मध्य महाराष्ट्रात देखील फक्त कमी दाबाचा प्रभाव दाखवत आहे. परंतु राजस्थान, मध्य महाराष्ट्र, आपलं सॉरी उत्तराखंड आणि मध्य प्रदेश या राज्यामध्ये जोरदार पावसाचे संकेत दाखवत आहे. तसेच महाराष्ट्रात पाहिलं असता तसे सध्या तरी 1, 2 आणि 3 तारखेला देखील कशाच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. तसे पाहिलं असता जवळजवळ महाराष्ट्रामध्ये फेब्रुवारी महिन्यात, सध्या तरी फेब्रुवारी महिन्यात पावसाचे एकदम खूप खूप कमी प्रमाणात ऐकत आहे. परंतु 5 तारखेला मुंबईच्या काही भागामध्ये नॉर्मल पावसाचा अंदाज दाखवत आहे, तो पण नाशिक साईडला 5 तारखेला. तसेच शेतकरी मित्र, इतर जिल्ह्यामध्ये पावसाची सध्या तरी बिलकुल कसल्याच प्रकारे अंदाज नाही. तसेच हा अंदाज सध्या तरी 13 ते 16 फेब्रुवारीपर्यंत कसल्याच प्रकारे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. तसेच पाहिला असता शेतकरी मित्र, महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहण्याची, अंशतः ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. एकदम धुरकट असे वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे, एकदम धुयाल्यासारखे असे वाटणार आहे, म्हणजे एकदम सूर्यप्रकाश क्लिअर राहणार नाही. अंशतः ढगाळ वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे. परंतु 5 तारखेला फक्त नाशिक साईडलाच नॉर्मल पावसाचा अंदाज हा एशिया मॉडेल देखील दाखवित आहे. तसेच पाहिलं असता इतर राज्यामध्ये महाराष्ट्रात इतर जिल्ह्यामध्ये पाहिलं असता वातावरण हे अंशतः ढगाळ राहणार आहे आणि थंडीमध्ये थोडीफार वाढ देखील होण्याची दाट शक्यता आहे. परंतु सध्या तरी 16 फेब्रुवारीपर्यंत कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. फक्त अंशतः म्हणजे चादर पसरल्यासारखी अशी अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे, त्यामुळं थंडीमध्ये वाढ देखील होण्याची दाट शक्यता आहे. सध्या तरी 11 फेब्रुवारीला परत थोडं वातावरणामध्ये बदल होत आहे आणि जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे. 11 फेब्रुवारीला अहिल्यानगर, पुणे, संभाजीनगर, बीड तसेच अकोला, अमरावती, पुसद या भागामध्ये जास्त वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच 12 तारखेला देखील वातावरण जास्त ढगाळ राहणार आहे महाराष्ट्रात आणि परत 13 तारखेला देखील तीच परिस्थिती राहणार, वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि 14 तारखेला परत वातावरण हे कमी ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच 15ला देखील अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे आणि 16ला देखील वातावरण हे एकदम अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे. परंतु महाराष्ट्रात सध्या तरी पावसाची बिलकुल शक्यता नाही. तरी शेतकरी मित्रांनो, रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.